धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळे जिल्ह्यात पाचही मतदारसंघात महायुतीचे वर्चस्व. शिरपूरमध्ये काशिराम पावरा, शिंदखेड्यात जयकुमार रावल, धुळे ग्रामीणमध्ये राम भदाणे, धुळ्यात अनुप अग्रवाल तर साक्रीत मंजुळाताई गावित विजयी. जिल्ह्यातील वेगवेगळ्या पाचच्या पाच विधानसभा मतदारसंघात महायुतीने निर्विवाद बहुमत मिळवून भगवा फडकवला आहे. जिल्ह्यातील धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसची एकमेव जागाही यंदा भाजपाने हिसकावून घेतली आहे आणि काँग्रेसला जिल्ह्यातून हद्दपार केले. धुळे शहर, शिंदखेडा, साक्री व धुळे ग्रामीण या पाचही विधानसभा मतदारसंघांमध्ये रंगतदार लढती झाल्या. यापैकी धुळे शहर व धुळे ग्रामीण या दोन मतदारसंघातील लढती विशेष रोमहर्षक होत्या. साक्री विधानसभा मतदारसंघातही अटीतटीच्या लढतीमध्ये अखेर महायुतीचा उमेदवार विद्यमान आमदार मंजुळाताई गावित या विजयी झाल्या आहेत. त्यांनी अटीतटीच्या लढतीत काँग्रेसचे प्रवीण चौरे यांचा पराभव केल्याचे प्राथमिक माहिती प्राप्त झाली. धुळे ग्रामीणमधील काँग्रेसचे विद्यमान आमदार कुणाल पाटील यांचा ऐतिहासिक पाडाव करत महायुतीचे भाजपचे तरुण उमेदवार राघवेंद्र उर्फ राम भदाणे यांनी जवाहर गटाची सत्ता उलथवून लावली आणि निर्विवाद विजय संपादन केला. धुळे शहरातून मोठ्या मताधिक्याने अनुप अग्रवाल यांचा विजय झाला आहे. यावेळी धुळे ग्रामीण मतदारसंघाऐवजी मतदारांनी जिल्ह्यातील राजकीय पार्श्वभूमीवर पाहता यंदाची निवडणूक महाविकास आघाडी विरुद्ध महायुती यांच्यात अत्यंत चुरशीची झाल्याचे म्हटले जात होते. प्रत्यक्षात मात्र मतदारांनी महायुतीच्या झोळीत भरभरून मतांचे दान टाकले. यामुळे जवळपास संपूर्ण जिल्हा भगवामय झाला आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे.
तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेव्हल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.